ಸಜ್ಜಿ ಗೋರ್ ಬಂಧುವನುನ ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್, ಸಜ್ಜಿನಿ ರಾಮ್ ರಾಮಿ. ಸಜ್ಜಿ ಬೆಳವಣಿಗೆಗಳು ದೇಖನ आज वाते कररो छु। ಬಂಜಾರ ಸಮಾಜ ಆತಂಕಾಮ್ छ करन ಮೊದಲೇತಿ भी ಹೋರಾಟ करलेन आये। ಸದಾಶಿವ ಆಯೋಗ 3% देनु करन ತೀರ್ಮಾನ करमेलीती। ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟೇರ एक ವೇಳೆ ಆದೇಶ आपडगी कतो आपणोन 3% लानाकच करन मन मालम वेत्ती। बीजेपी सरकार वेत्ती जना आपण समाजान 4.5% दरायर प्रयत्न किदे। केवल नालक जातीन, चारच जातीन 4.5% दरायर प्रयत्न किदे ते। मार भाईपणा नोण कुणस कारणान है किदे को, घणो मोटो अन्याय वेगी करन अपप्रचार घण किदे। म ओन भी स्वागत किदो। मार ताकतेन वंदाडेर आपण समाजार ताकतेन 4.5 दरायन वीच। ये भियानोन सज्जी भळताणीन 4.5 ती जापा गोरमाटीन दरावच कतो, वो आचो बा करन स्वागता भी किदो। आज परिस्थिति कत्ता मेलीच? ಮೊದಲನೇದಾಗಿ 4.5 आपणोन ಒಪ್ಪಿಗೆ छेनी करन के जकोण कनिष्ठ ये चार जातेन भळताणीन एक 6% दरामाचा, ಒಳ ಮೀಸಲಾತೀज ना आवजू देखाचा करन ಹೋರಾಟ किदे जकोण कत्त दगरगेचो। आज ಅಲೆಮಾರಿ ಸಮುದಾಯನ काई बीजेपी 1% दे मेलीती आणि ये चारच जातीन काई 4.5 दे मेलीती, एनुन दोई क्लब करताणीन ग्रुप C करन किदेच। बीजेपी दिने जत्राज ये दिने वतोई 5.5 वेर वेत्ती, 5न लानाके आपण समाजान अन्याय वेगी। आज येन देखले ताणीन गप बेसेन साध्य छेनी। जेती अतरा दाड दिटो, वंदाड से होराटा किदे जकोण, ये किदे जकोण, काई तीर्माನ लच करन म अतरा दाड दिटो। समाजान घणो मोटो अन्याय वेमेलीच, येर विरुद्ध ध्वनि पाडेर आवश्यकते घण छ। 29, 30ನೇ ತಾರೀಕು कुण आवच छोडच वनुन छोडे जकोण, समाजार ಬಗ್ಗೆ ಬದ್ಧತೆ छ जकोण, ಈ ಸರ್ಕಾರಾರ್ ವಿರುದ್ಧ ಧ್ವನಿ ಪಾಡಜ್ನು। 29, 30ನೇ ತಾರೀಕು ಸೆಜ್ಜ ಜಿಲ್ಲೆ ಮಾಯಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ करनु करन गोर बंधुवनुन विनंती करताणी ಈ ತೀರ್ಮಾನನ ಬಂಜಾರ ಸಮಾಜ ಒಪ್ಪೇನಿ करन ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ करन ಧೈರ್ಯವಾಗಿ ವಾತೆ करनु। ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 3, 4 म कत्त ಜಾಯಿನ್ when वच, म भी ಜಾಯಿನ್ वचु। सेज्ज जिल्ले माई, सेज्ज तालुक माई ಪ್ರತಿಭಟನೆ करो। कोण समाजर लीड लोचो तमज लीड लेताणी करो। 3 ಮತ್ತು 4 ಪ್ರತಿಭಟನೆ ವೇದ। ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 10ನೇ ತಾರೀಕು ಬೆಂಗಳೂರು ಫ್ರೀಡಂ ಪಾರ್ಕ್ ಮಾಯಿ एक मोट ಪ್ರತಿಭಟನೆ ಈ ಸರ್ಕಾರನ ಎಚ್ಚರಿಕೆ ದಜಕೋಣ आपण करा। अब भी आपण गप्प बेटे कतो, ರಾಜಕೀಯ ಸ್ವಾರ್ಥವಾಸ समाजान बलि देमाचा कतो, उ तप्पु। वंदाड मार शवयात्रे किदे। ಒಂದ್ ವೇಳೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ತೀರ್ಪು आपडगी विय, आपण बीजेपी वंदाड 4.5 न किदी विय, आपणोन 3% एम बेसार नाकते ते। कांग्रेसर लीडर्स समाजेन उत्तरा देनु लागच। तमार शक्तिती 4.5 ती जापा दराय वतो, ये चारच जातीन जापा दराय वतो, माते पर आपणच पाळलेन हिंडते ते। वंदाड काई के तम? आज तमनोन जुबान आरी कोनती, वाते करेन धैर्य वेरी कोनती। कतो समाजेती मोटो तमारो स्वार्थ न मेनु। सो 29, 30।